हो. परत सांगू ना? या सिस्टीमला जोडण्याचं कारण म्हणजे Good morning sir, good morning all of you. माझं नाव राजश्री भोईटे, मी देहूगावरून बोलते. मला या सिस्टीमला जोडण्याचं कारण होतं माझं वाढलेलं वजन आणि खूप साऱ्या डिसऑर्डर होत्या. मला सु काहीच म्हणजे ह्याच्यातलं काहीच माहीत नव्हतं, तर- तर मला खूप त्रास व्हायचा. माझं एकशे दोन किलो वजन होतं आणि मला खूप त्रास होत होता. मी रोज सकाळी खूप चार चार पाच पाच किलो चालायचे, हे करायचे, पण मला काहीच फरक पडत नव्हता आणि अ, समजतही नव्हतं, म्हणजे नाही का, मला असं वाटायचं माझं वजन का कमी होत नाही. आणि खूप गुडघे पण खूप दुखायला लागले, त्याच्यासाठी खूप दवाखाना होता. शुगर बीपीसाठी सुद्धा खूप दवाखाना चालू होता. मग असं अचानकच मग अ, माझ्या मुलांनी मला सुचवलं, त्याचे सर करत होते, कवडे सर. मग त्यांच्या दोघांचं बोलणं झालं. मग ते म्हणले, सर करून बघ म्हणे स्वप्नील हे. मग त्याने मला सांगितलं, म्हणे मम्मी आपण हे करून बघू. मग सरांशी बोलणं करून दिलं. मग नागेश सरांशी बोलले. मग त्यांनी मला अगदी व्यवस्थित समजून सांगितलं. लगेच ते आमच्याकडे आले, माझं सगळं व- वजन वगैरे घेतलं, माझं आर एम एम आर हे आर एम आर काढलं वगैरे. आणि मला त्यांनी सांगितलं, तुम्ही काळजी करू नका, सगळं व्यवस्थित होईल. आणि खरोखर खूपच छान माझा रिझल्ट आहे. माझ्या पहिल्या तीन महिन्यातच माझ्या बीपी शुगरच्या गोळ्या बंद झाल्या आणि माझ्या माझं वेट सोळा के जी वजन कमी झालं. माझा खूप म्हणजे खूप छान रिझल्ट आहे. आणि माझं शुगर बीपीचा एकदम म्हणजे एकदम डॉक्टरांच्या सल्ल्यानेच गोळी बंद झाली. सोळा किलोचं पहिल्या तीन महिन्यातच वजन कमी झालं आणि नंतर आता माझं जवळपास वीस वीस किलो झालेलं आहे आतापर्यंतचं. आणि मी पा छोटे पाच. हो. हो हो. हो, माझं वजन खूप. ते मागच्या संक्रांतीचे, पाठीमागचे. हे आत्ताचे संक्रांतीचे, या वर्षीचे. वीस किलो झाला, वीस केजीचा. आणि बरेच डिसऑर्डर माझ्या कमी झालेले आहेत. हो. एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी पॉईंट तीस का काय भरलं. तीस का तीन होत. वीस केजीचं झालेलं आहे.
शुगर, बीपी. हो, बंद. शुगरची बंद झाली आणि अ, गुडघ्यांच्या पण म्हणजे ब- बंद झाल्या. मी ते तीन महिने केलं, पण मला त्याच्यात काहीच फरक पडला. उलटं माझं वजनच वाढायचं, पण काही कमी नाही झालं माझं. आता इथं या सिस्टमला आल्यापासून माझं हा जुना आहे सर पूर्ण. हं. त्र्याऐंशी पॉईंट चाळीस. आत्ता परवाच एक्क्याऐंशी पॉईंट. इथं असेल. अ, चौदा. हो, अकरा तारीख. हा, हे हं. एक्क्याऐंशी पॉईंट तीस हे लास्ट. हो. खूप फायदा झाला सर. मला कळतही नव्हतं माझ्यामध्ये काय काय छोटे छोटे डिसऑर्डर आहे ते. माझं खूप म्हणजे खूप, जरी आता माझं वजन जरी आता एवढ्यात कमी नसेल ना झालं, तरी बाकीच्या गोष्टी माझ्या खूप सगळ्या चांगल्या झाल्या. पहिलं मला वारंवार सगळी भूक वगैरे लागायची, हे करायची, खाऊ खाऊ वाटायचं. आता टोटली बंद झालं. आता सॅलडची प्लेट पण पूर्ण संपत नाही, दोन वेळा घ्यावी लागते, उरलेली परत अशी ठेवून द्यावी लागते. जेवण पण तसंच होतं, जेवढं ताट घेतलं त्याच्यातलं थोडं निम्मं खाता आलं की लगेच ढेकर येते. खूप म्हणजे म्हणजे एवढं आता मॅरेथॉनमध्ये माझा खूपच छान फायदा झाला. मला असं वाटलं माझं वजन का कमी होत नाही, पण त्या वजनाचं गेलं, पण हे खूप छान, दुसरा रिझल्ट खूप छान आहे. झोप पण मला जसं हे नाईट वर्क चालू झाले ना, एवढी जी शांत झोप लागतीये, दुपारी सुद्धा आता तर झोप यायला लागली. दुपारी पण थोडं झोप लागतीये चांगली, नाही तर पहिलं मला अजिबात तशी झोप वगैरे लागत नव्हती. फायदा खूपच झालेला आहे माझा. आपल्याला कळत. मला तीन वर्ष चालू होत्या शुगरच्या गोळ्या, आता अजिबात काही नाहीये. गुडघे पण दुखत नाही. हो, आता एकदम म्हणजे झिरो पॉईंटची ठेवली आहे त्यांनी, डायरेक्ट बंद करता येत नाही म्हणून. अगदी झिरो आता बोलवलेले तीन महिन्यांनी, बघू मग. आणि गुडघे बिलकुल आता दुखत नाही, काय नाही. वर्कआउट पण सुरुवातीला काहीच येत नव्हतं. पंधरा दिवस तर मी चेअरवर बसले. नाही केलंच नाही सर मी. गुडघ्या गुडघे दुखतात म्हणून मला तुम्ही चेअरवर बसूनच पाहिलं फक्त आणि मग हळूहळू हळू सुरुवात केली, तर आता अजिबात काय, उलट जर केलं नाही ना त्या दिवशी पाय दुखतात आता माझे. ज्या दिवशी वर्कआउट जर समजा कुठं बाहेर गेली आणि केलं नाही ना, त्या दिवशी असं सगळं दिवसभर असं चुकल्या चुकल्या, आज काहीतरी चुकलंय, इतकी सवय लागली आहे. आणि सारखं नाही का घरामध्ये तोच विषय, आज सरांनी हे शिकवले, आज सरांनी ते सांगितले, ते सांगितले. माझी लहान मुलगी आता मला सारखी म्हणते, हा सांग आज तुझ्या सरांनी काय सांगितलं तुला. रोज घरामध्ये विषय, आज दिवसभर तोच विषय असतो. आणि जे प्राईम टाईममध्ये होईल ना तोच घरामध्ये सारखं लेक्चर, सगळ्यांना घरात तेच चालू असतं माझं.
एवढा फरक पडला सर माझा आणि विचार पण चांगले झाले. आता एकदम शांत. पहिलं खूप असं टेन्शन घ्यायची, कोणी काय म्हटलं, इतकं टेन्शन, इतकं विचार करायची. पण आता इतकं म्हणजे माझ्यातच बदल झालाय. मी आता होऊन कोणाला फोन वगैरे करत नाही, काय नाही. एकदम शांत माझ्या माझं अगदी सगळं टायमिंगमध्ये करायला लागले आणि स्वतःसाठी जगायला लागले सर. पहिलं मला एवढं काहीच म्हणजे हे नव्हतं. मी सतत सगळ्यांचा विचार, ह्याला हे दे करून. हो. स्वतःचा विचार. स्वतःसाठी जगायला लागले मी खरंच. या सात आठ महिन्यामध्ये मी फक्त स्वतःसाठी जगायला लागले. मी स्वतःची इतकी काळजी घेते. अगदी आता स्वतःसाठी पटकन थोडंसं वेगळं करणं, स्वतःसाठी नाही का जास्त तेलाची भाजी बघितली तर भीती वाटते. असं वाटायला लागलं. खरंच सर केलं. हं. हो. मग मी सांगते ना, सरांनी आमच्या असं सांगितलंय, कमीत कमी नेताना तरी सगळ्यांना उचलता आलं पाहिजे, असं सांगते मी आता घरात सुद्धा तशीच म्हणते, मला असं सांगितलंय म्हणून मी आता जास्त काळजी घेते. म्हणतात ना मला, "तू काय एवढं चांगलं खाण्यापिण्याचे दिवस आहे, एवढं आम्ही सगळे काय-काय खातो." मी डायरेक्ट उठून जाते सर, माझं लगेच शेकचा ग्लास हातात घेते. म्हटलं सरांनी आमच्या सांगितलं, ज्या दिवशी तुमच्यासमोर चांगलं जेवण असतं, त्याच दिवशी तुमच्या हातात शेकचा ग्लास असणं म्हणजे तुम्ही जिंकले. आणि खरोखर सर मी तेच आता घरात फॉलो करते. काही असू द्या, मी चुकून घरात पाहत नाही. मी स्वतःसाठी थोडंसं वेगळं करून. मुलगा पण म्हणतो सर, "तुझ्यासाठी मम्मी मी हे आणतो, तुला काय आणू खायला, तुला काय आणू?" आणलं ना मला काहीच नको म्हणते, तुम्ही खावा तुम्ही. तुला शप्पथ आहे असे सुद्धा म्हणायला लागले सर आता घरात. अगं मम्मी एक तरी घास. नाही म्हटलं, तुम्ही खावा ना. असे सांगते सर. इतकं पोरांना इतकं वाटतं. मग असे म्हणतात मला, "मम्मी खा ना गं तू." अशी म्हणते मी सर त्यांना, नको तुम्ही खावा, तुम्ही खावा मला नको. सगळे म्हणतात, "तू खात नाही, आम्हाला वाईट वाटतं म्हणे, तू आम्ही एवढं खातो तुझ्यासमोर, तू उठून जाती." अरे नाही तसं काही नाही, मला आता इच्छाच होत नाही. ते बघितलं तरी मला कसं तरी होतं, नको म्हणते. इतकं म्हणजे घरातले सुद्धा म्हणतात, "तू खूप विचार करायला लागली मम्मी, तू आता खूप विचार करते, तुला टेन्शन येईल." म्हटलं मला काही टेन्शन नाही येणार, काही नाही. असं म्हणायला लागले पोरं माझे आता. खूप छान वाटतं. मी म्हणते अरे मला काहीच वाटत नाही. खूप खूप खुश आहे. खूप खुश आहे सर मी. खूप सर, खूप खुश आहे. Thank you sir. खरंच खुश आहे मी.
हं.